नमस्कार शेतकरी बांधवांनो, पीक विमा संदर्भात सर्व शेतकरी बांधवांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर आता ज्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम जमा झालेली नव्हती, तर आता शंभर टक्के पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या दिवसांमध्ये जमा होणार आहे. तर त्याचप्रमाणे कोणत्या जिल्ह्यात व कोणत्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळणार आहे या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर आतापर्यंत ज्या ज्या शेतकऱ्यांनी इथं तक्रार नोंदवलेल्या होत्या, त्याचप्रमाणे ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केलेली होती, तर अशा शेतकरी यामध्ये पात्र ठरलेले आहेत. तर आता जे की या जिल्ह्यांमध्ये येत्या आठ दिवसाच्या आत सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात जो काही पीक विमा तुमचा राहिलेला आहे ते जमा होईल. जे की खरीप पीक विमा दोन हजार चोवीसचा, त्याचप्रमाणे दोन हजार तेवीसचा खरीप आणि रब्बी ज्या शेतकऱ्यांचा राहिलेला आहे, तर भरपूर शेतकऱ्यांच्या बँक पासबुकला डीबीटी लिंक नव्हतं, तर त्यांना डीबीटी लिंक करायचं सांगितलेलं होतं. जे की नोटीससुद्धा त्याचा जो काही नवीन जी आर सुद्धा आला होता, त्याची लिंक जर पाहिजे असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर आता जे की या जिल्ह्यांमध्ये खरीप पीक विमा दोन हजार चोवीसचा, त्याचप्रमाणे जे की राहिलेला पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जे की येत्या आठ दिवसाच्या आत सर्व शेतकरी बांधवाच्या बँक खात्यात इथं जमा होणार आहे. तर आता जो काही रब्बीचा जर तुम्ही पीक विमा भरलेला असेल तर तुम्ही जे क्रॉप इन्शुरन्स म्हणजे तुम्हाला तक्रार नोंदवायची आहे, तरच तुम्हाला भरपाईची जी काही रक्कम आहे ते तुमच्या खात्यामध्ये डीबीटीच्या माध्यमातून इथं जमा होईल. तर ज्या शेतकऱ्यांची तक्रार अधिक राहिलेली आहे, तर तुम्हाला तुमच्या एकाच जर शेतामध्ये जर नुकसान झालेलं असेल किंवा मल्टी म्हणजे अनेक शेतकऱ्यांच्या जर शेतामध्ये जर भरपाई जर पाहिजे असेल तुम्हाला, तर लवकरात लवकर तुम्ही तुमची कंप्लेंट इथं करायची आहे, तरच तुम्हाला पीक विमा तुमच्या खात्यामध्ये इथं जमा होईल. तर आता यामध्ये जे काही जिल्हे आहे, जिल्हे बघून घेऊया. नांदेड जिल्हा आहे, यामध्ये सर्वात पहिले नांदेड आहे, नंदुरबार, नाशिक, उस्मानाबाद, पालघर, परभणी, पुणे, रायगड, रत्नागिरी, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, सोलापूर, ठाणे, वर्धा, वाशिम, यवतमाळ. तर अशा जे काही जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे. ज्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये दोन्ही जो काही पीक विमा आहे दोन हजार बावीसचा सुद्धा ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरला होता, अगदी जे काही पैसे भरून पीक विमा भरला होता, तर अशांच्या खात्यामध्ये सुद्धा भरपाईची रक्कम जे काही दुप्पट त्यांना मिळालेली आहे, ज्यांनी पीक विमा दोन हजार बावीसमध्ये रब्बीचा भरला होता. तर रब्बीच्या वेळेस ते काही मागच्या वेळेस काही एवढे शेतकरी भरायचे नाही, तर आता एक रुपयामध्ये आहेत, तर भरपूर शेतकरी या योजनेचा लाभ घेत आहेत. त्याचप्रमाणे आता ज्या शेतकऱ्यांचा पीक विमा अधिक जर जमा झालेला नसेल तर त्यांनी ज्या चेक करून घ्या की तुम्ही तुमचं स्टेटस चेक करायचं आहे, तर पीक विमा प्रधानमंत्री फसल विमा योजनेच्या ऑफिशियल पेजवरती जाऊन तुम्ही चेक करून घ्या की तुमच्या बँक पासबुकला डीबीटी लिंक आहे की नाही. तर आधारच्या साईटवरून तुम्ही जाऊन चेक करू शकता. त्यानंतर सर्वात पहिले तुम्हाला चेक करून घ्या डीबीटी लिंक आहे की नाही. दुसरं म्हणजे तुम्ही क्लेम केलेला रिजेक्ट तर झालेला नाही. त्यानंतर जे काही तुम्ही क्लेम केलेला आहे ते अप्रूव्हल झाला का ते चेक करून घ्या. अशा बेसिक बेसिक गोष्टी ज्या तुम्ही चेक करून घ्यायच्या आहे, तरच तुम्हाला भरपाईची रक्कम ते तुमच्या खात्यामध्ये जमा होईल. त्यानंतर दुसरे जे काही जिल्हे आहे, नागपूर आहे, मुंबई आहे, लातूर आहे, कोल्हापूर आहे, जालना आहे, जळगाव आहे, हिंगोली आहे, गोंदिया आहे, गडचिरोली आहे, त्यानंतर अहमदनगर आहे, अकोला आहे, अमरावती आहे, छत्रपती संभाजीनगर आहे, बीड, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, धुळे, तर अशा जे काही जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे. तुम्ही कोणत्या जिल्ह्यांमधून बिलॉंग करता व तुमचं पीक विम्याचा स्टेटस काय दिसत आहे व तुमच्या खात्यामध्ये पीक विमा जर जमा झालेला नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर तुम्हाला ऑनलाईन तक्रार करून कशा प्रकारे पीक विमा मिळवता येणार आहे यावरती संपूर्ण व्हिडिओज आणि सर्व नवीन अपडेट्स तुम्हाला आपल्या Future Information Tech YouTube चॅनलला बघायला मिळेल. तर ज्या शेतकऱ्यांची के वाय सी बाकी राहिलेली आहे तर अशांनी के वाय सी करून घ्यायची आहे. पी एम किसान पी एम किसानबद्दल सुद्धा अपडेट आलेले आहेत. त्यानंतर भरपाईची रक्कम जर तुम्हाला पाहिजे असेल तर त्याबद्दल सुद्धा याद्या अपडेट झालेल्या आहेत. तर ज्या शेतकऱ्यांना भरपाईची रक्कम मिळालेली नसेल तर अशाने सुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Thank you.